नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो ही स्वामीचरण प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माझे एवढे दिवस व्हिडिओ का नाही आले याचं कारण फक्त मी असं समजते की माझ्या नशिबात फक्त एकच घर होतं, ते म्हणजे ते पण माझं नाही आहे. माझ्या सासूसासऱ्यांची जागा होती, ते आम्ही बिल्डरला दिली आणि ते बिल्डरने थोडा केला व्यवहार आता आमच्याशी, पण ज्याला आम्ही जागा दिली होती तो एक्सपायर झाला कोरोनाच्या काळामध्ये. पण कसं असतं ना, मला एक गोष्ट सांगूशी वाटत होती तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला आज खास त्या गोष्टीसाठी व्हिडिओ केले टाकत करत आहे. तुम्हाला दोन मुलं असो की चार मुलं असो, का मुलं मुली दोन असो की चार मुली असो, पण तुम्ही त्याच्यामध्ये भेदभाव नका करू. कारण काय काय होतात ना, आपण जर मुलांमध्ये भेदभाव केला तर त्याचा परिणाम त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या परिवारावरती पडतो. ही गोष्ट पण लक्षात ठेवा तुम्ही. आणि माझ्यासोबतसुद्धा असंच झालेलं आहे. एक काळ असा होता की आम्ही म्हणजे आमच्या स्वतःचा संसारसुद्धा बघितला नाही, असा काळ होता आमचा एक. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं की पुढे जाऊन आमची परिस्थिती होणार आहे. आणि गोष्टी अशा होतात की पण आम्ही त्या लिहून नाही ठेवल्या त्यावेळेस. कारण त्या एक एक रुपयाची किंमत आम्ही वहीवर लिहून ठेवली असती तर आज आमच्याकडे पुरावा राहिला असता की पण आम्ही पण एवढं लावलेलं आहे, आम्ही पण तेवढं लावलेलं आहे. मला सांगावंसं नाही वाटत, मला नाही वाटत होतं की पुढे जाऊन आमचं एवढं नुकसान होणार आहे. पण कसं आहे ना, एक भाऊ जर पैसेवाला असला आणि दुसरा भाऊ जर गरीब असला, तुम्ही एकमेकांना साथ द्या, त्यांना पुढे जाण्याचा मार्ग दाखवा. तुम्ही नका पैशांचं हे काय दाखवू त्यांना, पण त्यांना पुढे जाण्याचा मार्ग दाखवा. पण एकदम जर तुम्ही त्यांना साथ पण नाही देणार, त्यांना खालच्या पातळीपर्यंत तुम्ही त्या भावाला बोलणार किंवा बहिणीला बोलणार आणि तरी पण तो भाऊ, तरी पण ती बहीण तुमच्या दरवाज्यात येत असते, तर त्यांना तुम्ही एकदम याच्यासारखं नका करू. त्यांना तुम्ही सपोर्ट करा, त्यांना सहाय्यता द्या, बलकी त्यांची इज्जत नका उतरू. कारण जेव्हा एकतर मनुष्य मनातून उतरतो ना, तर तेव्हा असं वाटतं की आपण त्यावेळेस तोडून टाकायला पाहिजे होते रिश्ते नाते, असं वाटतं. त्यामुळे मला आमच्या पण सोबत असंच झालेलं आहे. पण मी त्या गोष्टी फॅमिलीमधल्या आहेत तर तुम्ही फॅमिलीमध्येच ठेवणार आहेत. त्यावेळेस अशी गोष्ट होती की आम्ही म्हटलं की जाऊ दे आपल्यालाच भेटणार आहे पुढं, म्हणजे एक आशा होती की डोकं खायला जागा भेटेल, पुढे जाऊन आमचं पण नुकसान होणार हे पण आम्हाला माहिती नव्हतं. पण जेव्हा तुम्ही छोटा व्यवहार करतात, मोठा व्यवहार करता, तर तिसऱ्या माणसाला व्यवहारात घ्या किंवा तो व्यवहार तुम्ही लेखी करा. मग तो पैसा असो, प्रॉपर्टी असो, जागा असो किंवा बोलणं असो, हे तुम्ही तुमच्या तिसऱ्या माणसाला सोबत ठेवून करा. कारण आपण किती देवाच्या शब्दा खाल्लेत ना, तरी समोरचा माणूस नाही मान्य करत. आपण देवासमोर पण हात ठेवला, देवाच्या शब्द पण खाल्ल्या, किती खरं सांगण्याचा प्रयत्न केला, किती आपण देवावरती हात ठेवून शपथ खाल्ली, तरी आपण जे गरीब असतात ना त्यांचे इन्सर्ट होतो म्हणजे होतोच. आणि हे मी माझ्या डोळ्याने सुद्धा बघितलं आहे आणि आजमावलं सुद्धा आहे आणि मी स्वतः अनुभवी या गोष्टीची. कारण इतकं म्हणजे आज माझ्या लग्नाला 18 वर्ष झाले, मी तेव्हापासून बघत येते तेव्हापासून. पण माझ्यासोबत पण झालेले किस्से मी शेअर करणार नाहीत. आता मी फक्त एकच ठरवलेले आहेत की माझ्या मिस्टर आणि माझे 2 मुलं बस, एवढंच मी ठरवलेलं आहे आता. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की आजच्या जमान्यामध्ये महागाई खूप होत आहे, पण तुम्ही जर तुमच्या आई वडील भाऊ बहिणीसोबत राहत असणार तर हा बिनधास्त राहा, पण पुढचा विचार करा, एकदम हातातलं सोडू नका. कारण काय होतात ना, एकदम आपण हातातलं सोडून देतो, होतो आपल्याला त्या गोष्टीचा की आपण त्यावेळेस लिहून ठेवलं असतं कडे, आता आज आपल्याकडे प्रूफ राहिलं असतं. तुम्ही तोंडी किती सांगा, तुम्ही इतका पैसा लावला, तुम्ही इतकं लेखी केलं, तुम्ही इतकं हे केलं, तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. मग तो कोणीही असो, आपले सख्खे मायबाप असो, आपले बहीण असो, भाऊ असो, नातेवाईक असो, बिल्डर असो, कोणीही असो, तुमच्याकडे लेखी पुरावा पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तिसरा माणूस सपोर्टला असला तर आपण पुढे जाऊ शकतो. तिसरा माणूस जर सपोर्टला नसला ना तर आपण म्हणजे मागेच राहतो, अशी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला सपोर्टला पण घ्यायचा असेल तिसरा माणूस तर तो भक्कम घ्या की तो शेवटपर्यंत आपल्यासोबत राहिला पाहिजे. तो असं नाही झाला पाहिजे की ऐन टाईमवरती आपलीच साथ सोडून समोरच्याची साथ देईल. असा माणूस तुम्ही, असं सपूत तुम्ही नका शोधू. मी तर हेच विनवणी करते, मी ज्या लाईनमधून निघालेली आहे, आता मला पस्ताव होतो आहे की त्यावेळेस जर मी हे असं केलं असतं की बा मी माझं घर सोडून गेली असते तर आज मी खूप सुखाने राहिली असते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जर आपल्या सासू सासऱ्यांच्या जागेत राहतो ते पहिले कबुली करून घ्या तुमच्या घरच्या लोकांना की बा वेळ निघून गेल्यावर तुम्ही आम्हाला घराच्या बाहेर हाकलणार नाही, हे तुम्ही घरच्या लोकांकडून लिहून घ्या. आजच्या जमान्यामध्ये कोणी कोणाचं नसतं, नाही नाही तर मग थोडंसं तरी म्हणजे छोटंसं का होईना. आणि मला पण माहिती आहे आजच्या जमान्यामध्ये आता घर घेणं शक्य नाही, कारण महागाई खूप झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जर सासू सासऱ्यांच्या जागेत राहत असतील आणि तुम्हाला भाऊ बहीण कोणी असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही लेखी पुरावे करा. तुम्ही किती पैसा लावला ऐन वेळेवर ते लोकं विचारतात तुम्ही काहीच लावलं नाही, तर त्यावेळेस आपल्या कलेच्याला किती लागतं हे मला माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे.
की आपल्या हातातली वेळ निघून जाते तेव्हा काय होतं. त्यामुळे मी एकच गोष्ट सांगते, 1 रुपया जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना लावत असाल तर 50 पैसे तुमच्या पत्नीला, तुमच्या भावा मुलांनाच बघा, 50 पैशांमध्ये तुम्हाला बघा आणि त्या 50 पैशांमध्ये तुमच्या आईबापाला बघा. एकदम हातातलं देऊ नका, मी हेच विनवणी करते. आणि तुम्हाला अजून एक नवीन गोष्ट सांगायची आहे की आपल्या घरी आलेली आहे वॉशिंग मशीन. तर वॉशिंग मशीन आलेली आहे, अजून मी त्याचं ओपनिंग केलेलं नाही आहे. तर मी जेव्हा त्याचं ओपनिंग करेल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ टाकते. आलेली पण मी तुम्हाला दाखवते, वॉशिंग मशीन आलेली, सगळं झालेलं आहे, फक्त ती मला स्टार्ट करता येत नाही आहे, काहीच नाही आहे. तर जेव्हा मी ओपनिंग करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर मी वॉशिंग मशीन घेतलेली आहे, म्हणजे ओपनिंग म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ कंपनीची घेतली, EMIवरती घेतली आम्ही. त्याचा काय 1500 रुपये EMI माझा 8 सुरुवातीला मला 2000 रुपये भरायचे ते EMIचे. फक्त मी एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की हातातलं जाऊ नका देऊ. आता महागाईच्या काळामध्ये तर हातातलं वाचवून ठेवा, बस एवढंच मी विनवणी करते. आणि चला मी तुम्हाला वॉशिंग मशीन दाखवते, तर चला.
तर हे बघा, मी वॉशिंग मशीन आणलेली आहे आणि माझ्या मैत्रिणी पण सोबत आलेल्या आहेत, म्हणून ओपनिंग चालू आहे. बघू शकता तुम्ही, कैचीने ते पट्टी कापली आणि बघा ओपनिंग होत आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा, ते खोकं काढण्यासाठी ना माझा मुलगाही करत होता, कसं काढायचं कसं काढायचं आम्हाला समजत नव्हतं. बघा, हे बघा, आली आपली वॉशिंग मशीन, फुल ऑटोमॅटिक आहे. अजून मला समजत नाही आहे तिची सेटिंग, जेव्हा मी करेल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. बघू शकता तुम्ही, आतमध्ये पण आहे, बघू शकतात. डेमोवाला आला नाही अजून, डेमोवाला येईल तेव्हा तो सगळ्या गोष्टी सांगेल, तेव्हा मग आपण वॉशिंग मशीन चालू करू. कशी चालू करायची, काय चालू करायची हे काही मला माहिती नाही आहे. तर चला.
तर चला बाय. माझी वॉशिंग मशीन हा उद्या फिटिंग होणार आहे आणि थोडा प्रॉब्लेम आलेला आहे वॉशिंग मशीनच्या वायरिंगमध्ये, ते पण मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर चला बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझा व्हिडिओ तुम्ही आवडला असेल तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट्समध्ये तुम्ही प्लीज सांगू शकतात काय तुम्हाला सांगायचं असेल तर. तर माझं मन मी माझं तुमच्याकडे मोकळं केलं, कारण तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहेत. आपण यूट्यूब फॅमिली कशासाठी म्हणतो की आपण सगळे एकत्रित यायला पाहिजे म्हणून. तर मला आज खूप गरज होती हिंमतीची, पण मी माझी हिंमत कशी उभी केली, काय केले माझं मला माहिती, मी माझ्या मिस्टरांना कसंही हिमतीनं उभा केला माझं मला माहिती. पण मी एकच विनवणी करते की तुम्ही 1 रुपया कमवत असणार तर 50 पैसे तुमच्या बायको मुलांसाठी शिल्लक ठेवा आणि 50 पैशांमध्ये तुमच्या आईबापांना लावा. हेच माझं निवेदन आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि कुठलीही गोष्ट करताना तुमच्याकडे लेखी पुरावे ठेवा. लेखी पुरावे असल्याशिवाय आजच्या जमान्यामध्ये कोणी कोणाचं नाही आहे, कोणीच कोणाचं नाही आहे. एक पत्नी आपल्या पतीला होते आणि एक पती आपल्या पत्नीला होतो, बस याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आयुष्यामध्ये.
तर चला, बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.